जिल्हा व्यापारी महासंघ व जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या शिष्टमंडळाने काल कुडाळ येथील महावितरणच्या कार्यालयावर धडक देत कुडाळ परिक्षेत्रात येणाऱ्या तालुक्यातील वीज समस्यांबाबत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. जिल्ह्यातील वीज प्रश्न त्वरित दूर करा अशी आग्रही मागणीही करण्यात आली. जर कार्यवाही झाली नाही तर कायदा हातात घेऊ असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. यावेळी अधिकारी श्री वाघमोडे, श्री पाटील यासह व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्रसाद पारकर, कार्यवाह नितीन वाळके, वीज ग्राहक संघटना जिल्हाध्यक्ष श्रीराम शिरसाट, जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, उपनगराध्यक्ष किरण शिंदे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, माजी नगराध्यक्ष आफरीन करोल, केशव मुंज, विकास राऊळ, गोविंद सावंत आदी उपस्थित होते. Sunil Achrekar, Konkan live breaking, Kudal.
हो, आ- सगळेच आले सरपंच.
Sarpanch आणि इतर जी लोक आहेत ते सांगतोय की ही सगळे यांच्या बरोबर थांबा.
हो हो
त्यांची जी मेंटेनन्सची जी टीम आहे, क्रेन पाहिजे तर क्रेन, तुम्ही सगळे तुमची लवाजमा घेऊन जावा आजच्या दिवसापुरती. तुम्ही जाण्यापूर्वी एक चांगलं काम होईल.
कॉन्ट्रॅक्टर पण घेऊन जाऊ असतील.
ज्याच्यासाठी आज मीटिंग लागली ना, परवा कसालच्या विषयामध्ये त्यांनी जो टाहो फोडलाय ना तो सहन होण्यासारखा नाहीये. त्याच्यामुळे एवढं तुम्ही करा, म्हणजे एक विषय हा संपवूया आणि पुढच्या विषयाला हात घालूया, कारण अजून तीन तालुके आहेत बाकीचे. आजच्या दिवसापुरती एवढं तुमचं होईल मुंजे साहेब मान्य?
हो, मान्य.
ही दहा पंधरा लोक त्यांच्या मशिनरी सहित तुमच्या गावात आता येणार.
त्यांनी पर्याय करावा. आम्ही आमचे काय ते आमचं काय भांडण आहे त्यांच्याशी?
सावंत साहेब मान्य हे एवढं, म्हणजे तो भाग पूर्ण होईल,
सरपंच काय बोला सचिन
बरोबर, एक पूर्ण
एक काम पूर्ण झालं.
राव.
कुडाळचा काय आला? कुडाळचा काय?
नाही, आता पुढे
थांबा थांबा, आमचा विषय होते.
नाही साहेब, आपल्याला आमरणला कायमस्वरूपी दोन वायरमन होते, आता कुंदेला एक आहे.